कमी कार्बोहायड्रेट्स आहेत ते कोणचे आहे? काकडी अडीच टक्के कार्बोहायड्रेट आहे. काकडी तुम्हाला वाटेल तेव्हा खा, काकडीला काही बंधन नाही. काकडी तुम्हाला वाटेल ते खा, काकडी आणि टमाटे तुम्हाला वाटेल तेव्हा खा. काकडी, शहाळ, नारळ पाणी, सगळ्यात छान नाशपाती, बेस्ट नाशपाती आहे, कारण याच्यात पॉइंट एट पर्सेंट कार्बोहायड्रेट्स आहे. नाशपाती तुम्ही किती खा, भूक लागली की नाशपाती खा. ते डेंजर टाइम असतो ना चार वाजताचा, तेव्हा नाशपाती खा. नाशपाती म्हणजे नाशपाती म्हणजे ते ऍपल असतं की नाही लाल, त्याच्याबरोबर ते एक हिरवं येतं ऍपल सारखं, त्याला नाशपाती म्हणतात. पण ती नाशपाती कडक कडकवाली पाहिजे. त्याच्यातही दोन व्हेरायटी आहे. एक सॉफ्ट व्हेरायटी असते जी ऍपल सारखी लागते ती नाही, त्याच्यात कार्बोहायड्रेट्स खूप असतात. एक कडक असते गोट्यासारखी, त्याला इंग्लिशमध्ये ॲव्हाकॅडो पेअर म्हणतात, ॲव्हाकॅडो पेअर, हा, त्याला नाशपाती म्हणतात. ती नाशपाती मिळते मिळते, तुम्ही ते फ्रूटवाल्याला सांगा, तो बरोबर आणून देतो. हा, त्याला एकदा कळलं की इथे मार्केट आहे. हा, असं झालं. आमच्या अविनाश पांडेंच्या आईने आम्हाला सांगितलं, अरे बोले तूने बोले क्या वो भाषण दे दिया, बाजार से नाशपाती गायब बोले, तो हम नाशपाती मिलने के लिए लेने के लिए जाते तो नाशपाती वाले बोलते वो जिचकर ने कोई भाषण दिया, बोले नाशपाती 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 नहीं है बाजार में. तर चांगलं आहे ना, म्हणजे पुढच्या वेळेस जास्त नाशपाती मागतील. तर नाशपाती फार छान, कारण सगळ्यात कमी कार्बोहायड्रेट नाशपातीमध्ये आहे. नंतर मग अंजीर, अंजिरामध्ये सेव्हन पॉईंट सिक्स पर्सेंट असतो. हे टेन पर्सेंटच्या खाली असलेले कार्बोहायड्रेट्स आहे किंवा फाईव्ह पर्सेंटच्या. पण तुम्हाला तुम्ही अंजीर जवळ ठेवू शकता, चॉकलेट नका खाऊ कधीच. तुम्हाला जर अशी कधी भीती वाटली, अंजीर ठेवा खिशात, एखादं अंजीर खाऊन घ्या, एखादं अंजीर खाऊन घ्या, त्याच्यामध्ये फायबर पण असतं. त्याच्यानंतर टरबूज थ्री पॉईंट फाईव्ह पर्सेंट, संत्र्याचा रस वन पॉईंट नाईन पर्सेंट. किती संत्र्याचा रस प्या तुम्ही, आमचं भलं होईल. <laughs> आमचं भलं होईल. संत्र्याचा रस वन पॉईंट नाईन पर्सेंट, पण रस हा, संत्र नाही, कारण संत्र्याचा जो चोथा असतो त्याच्यामध्ये सेल्युलोज असतो, तो चोथा गेला की त्याच्यातलं कार्बोहायड्रेट जातच. बंद झालं का? तर चालू आहे नाही? हा बरं. तर संत्र्याचा जो चोथा असतो तो संत्र्याचा चोथा त्याच्यामध्ये सेल्युलोज असतं, त्याच्यात कार्बोहायड्रेट असतं, खूप जास्त नसतं पण असतंच कार्बोहायड्रेट, म्हणून तो अवॉइड करायचा. रस मात्र किती प्या संत्र्याचा. तो हे जे कॅन्ड वगैरे असतात ते रस ते नाही, त्याच्यात स्वीट नसतं. ते कॅन्ड वगैरे जे येतात ना त्याच्यात ते शुगर किंवा शुगर अलाइक्स. हा, एक लक्षात ठेवा की मी शुगर खाऊ नका म्हटलं तर मी सॅकरीन खातो असं नका करू. सॅकरीन चालत नाही, सेम रिस्पॉन्स आहे. जितकं शुगरनी इन्शुलिन सिक्रेट होईल तितकंच मोनोसोडियम ग्लुटामेट, सॅकरीन सगळ्यांनी तितकंच होईल. त्याच्यामुळे शुगर अलाइक्स जे आहेत, इक्वल लोकॅल जे असतं ना, त्या सगळ्या शुगर सारख्याच, त्या काही अलाउड नाही आहे. संत्र्याचा रस, पपई, पपईमध्ये सेव्हन पॉईंट सिक्स पर्सेंट असतं. ताक, हे ताक पॉईंट फाईव्ह पर्सेंट आहे ताकामध्ये. ताक is best. दिवसा कधी भूक लागली की ताक प्या. ताक इंद्रालाही दुर्लभ होत. हा, ताक जे आहे जे इंद्राला दुर्लभ होतं ते ताक मध्ये फक्त पॉईंट फाईव्ह पर्सेंट आहे. गाईच्या दुधाचं पनीर वन पॉईंट टू पर्सेंट, त्याच्यानंतर गाईच्या दुधाचं दही तीन टक्के, लाल टमाटे थ्री पॉईंट सिक्स पर्सेंट, मुळा थ्री पॉईंट फोर पर्सेंट आणि खरबूज थ्री पॉईंट फाईव्ह पर्सेंट. हे फिटनेस मुवमेंट वाले तुम्हाला याच्यात कधी विसरले विसरले कोणी वही नसेल आणली, नोटबुक नसेल आणली, काही हरकत नाही, तुम्ही या लोकांना फोन करा, हे तुम्हाला देतील. आता हळूहळू हे अनिल भोसले म्हणाले की आम्ही बरोबर टेलिफोन हे ते सगळं आम्ही बरोबर व्यवस्थित करतो आणि कोणाची काही गैरसोय होणार नाही याची. आणि पुणे असं आहे, एकदा तुमचं हे सुरू झालं म्हणजे पुन्हा एक प्रश्नोत्तराचा कार्यक्रम ठेवू ना इथे. तुमच्या मनात जे या बाबतीत प्रश्न निर्माण झाले असतील, आता तुम्ही हा प्रोग्राम ट्राय करा एक दोन महिने. आता मला चौदाशे पत्र आले नागपूर फिटनेस मुवमेंटमध्ये, चौदाशे पत्र आले. कोणी सांगितलं आम्हाला चार किलो कमी झाले डॉक्टर साहेब, आमचे सात किलो कमी झाले. मग त्यांचे प्रश्न असतात काहीतरी, आता सात किलो कमी झाले आहे, आता हे खाल्लं तर चालेल वगैरे वगैरे. असे तुमचे जे काही प्रश्न असेल आपण सगळ्या प्रश्नाचे उत्तर देऊ ना. हा, खरबूज, मुळा आणि त्यानंतर खरबूज थ्री पॉईंट फाईव्ह पर्सेंट, एवढीच लिस्ट. हे गॅप फिलर्स आहे, लो कार्बोहायड्रेट गॅप फिलर्स. आता पाच टक्के कार्बोहायड्रेट पेक्षा कमी असलेल्या गोष्टी पहा. लो कार्बोहायड्रेट फूड्स कोणचे आहेत? आता मी हे सगळं सांगत नाही. पानकोबी, मोहरीची पानं, पालक, मुळा, कोहळ, कारले, दुधी भोपळा, वांगी, फुलकोबी, काकडी, शेवग्याच्या शेंगा, फरसबी, ढोबळी मिरची, करवंद, पडवळ, लाल भोपळा, दोडकं, पडवळ, तोंडली, हिरवे टमाटे, काशी कोहळे, टरबूज, गाई, हे हे झालं. तर हे सगळे लो कार्बोहायड्रेट फूड्स आहेत.
हा, आता तुम्ही ब्रेकफास्ट जो आहे ना तो लो कार्बोहायड्रेट फूडचा करू शकता. नो कार्बोहायड्रेट फूडचा केला तर फारच चांगलं, नो पण करू शकत नसाल, अवॉइड करू शकत नसाल ब्रेकफास्ट, हा तुम्ही लो कार्बोहायड्रेट फूडचा ब्रेकफास्ट करू शकता. ठीक आहे. आता मग इन्शुलिन, मी चार अंड्यांचं ऑमलेट तुम्हाला सांगितलं किंवा दोन अंड्यात, ज्याचं जसं जसं जे आहे, मी चार अंड्यांचं ऑमलेट खाऊन इन्शुलिन टेस्ट करायला गेलो, झिरो निघालं, झिरो. कारण जे प्रयोग करायचे होते ते पहिले स्वतःवर करणार, त्याच्यामुळे मग प्रत्येक वेळचं इन्शुलिन टेस्टिंग केलंय. जेवण झाल्यानंतर, ऑमलेट खाल्ल्यानंतर अर्धा तासानी, एक तासानी, दोन तासांनी सगळं टेस्टिंग केलेलं आहे. खूप छिद्र तेव्हा पाडले. तर त्याच्यामुळे ब्रेकफास्ट नो कार्बोहायड्रेट किंवा लो कार्बोहायड्रेट, त्याच्यानंतर जेवण. आता पहा, आता या आमच्या ह्याच्यातली गुरुकिल्ली काय आहे? गुरुकिल्ली अशी आहे, हा विना प्रयास काय आहे की याच्यामध्ये जे तुम्हाला जेवणाला काही खाण्यात बंदी नाही, हे सोडा ते सोडा म्हणण्याची काही गरज नाही. तुम्हाला जे आवडतं ते खा, पण जेवताना खा. आलं ते ना? पहा किती छान प्रोग्राम आहे. जे आवडतं ते खा, पण जेवताना खा, जेवणाच्या व्यतिरिक्त नाही. का? कारण की जेवताना तुम्ही जितकं खाता त्यामुळे जे इन्शुलिन सिक्रेट होतं तेवढं इन्शुलिन तुम्हाला जेवणाला न्यूट्रलाइज करायला लागतं, त्याच्यामुळे सरप्लस राहत नाही. मग कुणी पेढ्याचा प्रसाद दिला, घेऊन घ्यायचा, खिशात ठेवायचा, जेवायच्या वेळेस खायचा. कुणी म्हटलं आईस्क्रीम, आईस्क्रीम जेवायच्या वेळेस खायचं. लक्षात ठेवा की इन्शुलिनचा पाझर हा बायफेजिक आहे, बायफेजिक दोन फेजेस मध्ये होतो आणि ही फेज पासष्ट ते सत्तर मिनिटाची आहे. एकदा तुम्ही खाल्लं, पहिला घास घेतला, त्यानंतर इन्शुलिन सिक्रेट होतं, त्यानंतर दुसरी फेज पासष्ट मिनिटानंतर येते. म्हणून दुसरं सूत्र लक्षात ठेवायचं की तुमचं जेवण पासष्ट मिनिटं नाही पुरलं पाहिजे, साठ मिनिटं नाही पुरलं पाहिजे. चालले हळूहळू जेवण करत. ते अमेरिकन लोक कोर्स, राष्ट्रपती भवनमध्ये साडेतीन तासाचं जेवण असतं, तसं नाही पाहिजे. कारण ते जेव्हा आपण जेवतो, जेवण सुरू करतो आणि जेवण करून जेव्हा आपण निघतो तेव्हा असं वाटतं उपाशीच निघून राहिलो. कारण साडेतीन तासात ते इतक्या कोर्सेसमध्ये येतं की इतक्या वेळी इन्शुलिन सेक्रेट एक्सेस होऊन जातं की शेवटी भूकच लागून जाते पुन्हा. तर म्हणून जेवण कुठलंही साठ मिनिटाच्या आतमध्ये संपलं पाहिजे. खूप लोकांनी मला प्रश्न विचारलेला आहे की डॉक्टर साहेब आम्ही ड्रिंक्स घेतो. खूप लोकांना जेन्युइन प्रश्न असतो की डॉक्टर साहेब आम्ही ड्रिंक्स घेतो, मग आमचं काय? ते सगळं हे तुम्ही ड्रिंक्स घ्याल त्या ड्रिंक्सनी पण इन्शुलिन सिक्रेट होणार आहे.
म्हणून ड्रिंक्स बंद करणे सर्वोत्तम, पण जे बंदच करू शकत नसतील ते त्या जेवणाच्या साठ मिनिटाच्या टाइम मध्ये सगळं झालं पाहिजे. <laughs> म्हणजे ते पहिला ड्रिंक तुम्ही घेतला, त्यानंतर जेवण बिवण सगळं साठ मिनिटाच्या आतमध्ये झालं पाहिजे. त्याच्यामुळे असं म्हणू नका तुम्ही डॉक्टर साहेबांनी he has given us licence to drink. तर त्यामुळे हे साठ मिनिटात झालं पाहिजे. मग जेवताना तुम्ही काही खा आणि दोन जे जेवण आहेत तुमचे, त्या दोन जेवणापैकी एक जेवण जे आहे त्याला तुम्ही महत्वाचं जेवण म्हणा. त्याला त्या जेवणामध्ये एक महत्वाचं जेवण, दुसरं कमी महत्वाचं जेवण. आता जे तुमचं महत्वाचं जेवण आहे ते तुम्ही ठरवा, सकाळचं की संध्याकाळचं. पण एक जेवण ए, दुसरं जेवण बी. आणि दोन जेवणाच्या मध्ये पिष्ट पदार्थ खायचे नाही. बुटलभर तूप पिले तरी काही वाईट नाही, पण एक बिस्किट खाल्लं तर ते तुमच्याकरता पॉइझन आहे. आलं ना?